हवेत काहीतरी आहे आणि हे भरपूर आहे, इथं कमी दिसतंय तुम्हाला पण खूप आहे. आणि महत्त्वाचं, आपण इथं उभा आहे काळेवाडी शेजारी आणि आता सध्या आपण झूम करून दाखवत आहे हे नरवणे. नरवणे म्हणजे जाम पाऊस पडत आहे आता नरवणे सध्या. हे घ्या, हे परिसर आहे ना, जाम पाऊस आहे. आणि हा विषय हा काय विषय आहे तर हे याला आपण म्हणजे आपल्या गावाकडच्या भाषेत गोहडं असं म्हणतात ते. आणि हे अस हे दिसलं ना, हे आलं की समजायचं पाऊस येणार आहे. पाऊस येण्याचं
बघा.
पाऊस येण्याचं हे हे दाखवून देतं की पाऊस आता येतोय. खूप हे बघा, खूप आहेत, खूप. थोडंसं व्हिडिओमध्ये ते कमी दिसतंय पण जाम आहे, जाम. हे बघा, इथं दिसेल तुम्हाला पावसाच्या आगमनाचं, म्हणजे पाऊस येणार हे जणू काय सांगितलंच आहे त्यांनी आता की आता पाऊसच येईल म्हणून. हे बघा, हे पाऊस चालू आहे ऑलरेडी इथं. हे बघा, हा पाऊस चालू आहे, दिसतो इथून साधारण अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर आहे आपण. खूप मोठा पाऊस आहे हा. हे बघा, हे बघा, हे पाऊस चालू आहे, जाम पाऊस आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.